Aapla Sahyadri News, आवाज जनसामान्यांचा मध्ये आपले स्वागत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सारा_सिटी खराबवाडी येथे M N G L च्या पाईपलाईनला अचानक लागलेल्या आगीमुळे नागरिकांमध्ये घबराट. मिळालेल्या माहितीनुसार ए विंगजवळ गॅस लाईनचा पाईप योग्य पद्धतीनं जमिनीतून न नेता तो वरच्या वर असल्यानं आग लागली. वेळेत अग्निशामकनं घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच म्हाळुंगे पोलीसचे पोलीस अधिकारी वर्ग यांनी तत्परता दाखवत घटनास्थळी धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण केलंय. M N G L च्या टोल फ्री नंबरवर आणि काही कामगार वर्गाला वारंवार कॉल केल्यानंतरही त्यांना यायला उशीर झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण दिसून येत होतं.
उलट भडक पाणी आणि ते
नाही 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 पाणी टाकून
डायरेक्ट.
त्याच्यात एम एन जी एल वाल्यांचा दोष आहे. एवढी कुठं वर असते काय घ्यायची नाही. कुठे आहे साहेबाला बोला, त्या ज्यांचं काम चालू आहे त्यांनी.
ते कोणाला माहिती आहे? जे काम करते त्यांना दिलं पाहिजे ना.
मग तुम्ही कामाचं काय सांगता? तुम्हाला परमिशन नव्हती द्यायची.
आमचं आमचं काय संबंध नाही, आमच्या वरून बोलायचं तिकडं.
अरे बाबा, तुम्ही परमिशन द्यायची नव्हती.
आमचं नाही बोलायचं. आम्ही फक्त बंद करायला आलोय, आम्हाला नाही बोलायचं. आम्ही बंद करायला आलोय.
दुसरी गोष्ट, तुमच्या उकरण्यामुळे काहीतरी निघाला असेल. आज बंद होता ना?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. त्यांचं असं म्हणणं आहे शेडगे साहेब, ते वर आली ना पण लाईन खाली होती तर वर आली यांच्या उकारण्यामुळे ना. आलं लक्षात?
चालेल ना.